नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण बोटनेक गळ्यावर सुंदर अशी डिझाईन पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. 15 इंच उंची घेतलेली आहे. हे पहा, इकडे मी स्लोप दिलेला आहे अर्धा इंच, त्याच्यामुळे इकडे आपण 14.5 इंचच आलेली आहे. इथे पाहू शकता, इथे मी 7 इंच मुंड्याचा आकार देण्यासाठी घेतलेला आहे. शोल्डर आपण 7.75 घेतलेले आहे, इकडेही 7.75 घेते आणि हा असा आकार देऊन घेतलेला आहे मी मुंड्याचा. 7.75वर का घेतलेला आहे, 7.5च घेतो आपण, पण इकडे मी पाव इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण बटन हुक आपल्याला या साईडला करायचं आहे, त्याच्यामुळे मी अर्धा इंच इकडे एक्स्ट्रा घेतलेला आहे. 4 इंच मी गळ्याची रुंदी टाकते, कारण अर्धा इंच आपली शिलाईमध्ये जाणार आहे, त्याच्यासाठी 3 इंच इथूनही खाली 3 इंचावर मार्किंग करून घेते आणि इकडे 4 इंच असा आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला इथून खाली 8 इंच गळा रुंदी घ्यायची आहे, वेगळा गळा ड्रॉ करायचा आहे त्याच्यासाठी, किंवा तुम्हाला जेवढं खाली हवं आहे तेवढं आता, आणि ही लाईन ओढून घ्यायची, किंवा तुम्हाला जेवढा गळा हवा असेल तेवढा क्रॉसमध्ये. आता 11.5 इंच मी असा क्रॉसमध्ये, तुम्हाला जसा मोजता येतो तसा, पण मी नेहमी असाच मोजते, जेवढं खाली हवे असेल ते, कारण अर्धा इंच म्हणजे इकडे पाव इंच इकडे पाव इंच शिलाईमध्ये जातं कमरपट्टी लावताना, त्याच्यामुळे हे 3.5 इंच आपल्याला तयार हवं आहे तर मी 4 इंच घेतलेलं आहे. इकडे रुंदी आपल्याला 5 इंच टाकायची आहे, किंवा तुम्हाला जेवढा ब्रॉड हवा, कारण इकडे आपल्याला अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे त्याच्यासाठी. आणि हे क्रॉसमध्ये इथे जॉईन करून घ्यायचं. हे आकार देण्यासाठी फक्त लाईन ओढलेले आहे, जेणेकरून आपला आकार व्यवस्थित यावा. आता आपल्याला जेवढे हे सर्कल हवे आहेत तेवढं आपण मार्क करून घ्यायचं. आता हे पूर्ण 9 इंच आहे तर 3 सर्कल हवे आहेत मला हाफ सर्कल, त्याच्यामुळे मी 3-3 इंचावर मार्क करून घेतलेला आहे. असा आकार देऊन घ्यायचा आहे हाफ सर्कलचा. हे 3-3 इंचावर दिल्यामुळे हा व्यवस्थित आपले एकसारखे तिन्ही सर्कल येतात. आता हे आपण कटिंग करून घेणार आहोत आणि नंतर मग पलटी करून घेणार आहोत. हे तुम्हाला समजलं असेलच पूर्ण. मी इथे 7.75 इंच का घेतलेला आहे, कारण इकडे पाव इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे, जेणेकरून हे आपलं एवढं शिलाईमध्ये जाणार आहे, कारण हुक पण आपल्याला मागेच लावायचे आहेत, इथेही आपलं जाणार, त्याच्यामुळे हे मग आपोआप हे आपली 7.5 इंच हे राहणार आहे शोल्डरची उंची आणि इकडे 1 इंच घेतलेला आहे मुंड्याचा आकार देण्यासाठी. हे आता मी राहिलेलं कापड आहे ते ह्याच्यावर ठेवते, जेणेकरून आपल्याला ह्याची गळपट्टी काढता येईल. त्याच्यासाठी मी इथे कापड घेतलेलं आहे. हे आपल्याला पुढचं लागणार नाही आहे कारण हे ओपन साईड आहे, त्याच्यामुळे जेवढं आपल्याला गळपट्टीला लागणार आहे खाली बघायचं आणि ह्या पिना लावून घ्यायच्या. हे आता आपण गळा कट करून घेऊया. हे आपल्या आता कटिंग झालेली आहे गळ्याची. हा असा जर जाड कापड असेल तर तुम्ही असंच पलटी केलं तरी चालतं, पण इथे मी आता गळपट्टी काढलेली आहे. गळपट्टी लावल्यामुळे फिनिशिंग आपली व्यवस्थित येते, त्याच्यामुळे मी ही गळपट्टी काढलेली आहे. आणि हे आपण आता मेन कापडवर लावून घेऊया, अटॅच करून घेऊया आणि नंतर आपण हे गळपट्टी पलटी करून घेऊया. इकडून शिलाई मारून घ्यायची गळपट्टीला, त्याच्यामुळे व्यवस्थित फिनिशिंग बसते. हा आपला असा व्यवस्थित आकार येणार आहे, ही वरची साईड येणार आहे आणि हा खालचा भाग पूर्ण तयार झाल्यानंतर मी दाखवते तुम्हाला. हा आपला ब्लाऊज पीस आहे. आता मी ह्याच्यावर हे अटॅच करून घेते आणि नंतर गळपट्टी लावणार आहे. हा आपला खालचा भाग आहे, इथे असा जॉईन करून घ्यायचा आहे. अजून डीप हवा असेल तर तुम्ही अजून डीप खाली करू शकता, ब्रॉड पण करू शकता. हे पहा, आता पूर्ण ब्लाऊज शिवून झालेला आहे. खूप सुंदर डिझाईन दिसते. इथे मी एक बटन लावलेलं आहे, इकडे नाडी टाकून हे पॅक केलेलं आहे आणि इकडे मागे हुक केलेले आहेत. हे घातल्यानंतर खूप असा सुंदर दिसतो पॅटर्न. आता इथे पॅड असल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल, पाहू शकता एकदम छान असा आकार पण आलेला आहे आणि दिसताना सुंदर दिसतो. हा पॅटर्न तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.